स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
मांगले-सावर्डे बंधारा पाण्याखाली, शिराळा तालुक्यात पावसाची संततधार कायम. शिराळा तालुक्यात चांदोली धरण परिसरात मुसळधार पावसामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. ठिकठिकाणी वारणा नदीचे पाणी पात्राबाहेर पडून वाहत आहे. दरम्यान वारणा नदीवरील मांगले-सावर्डे दरम्यानचा बंधारा पाण्याखाली गेला असून या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. वारणा नदी पाणलोट क्षेत्रात गेली 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे वारणा मोरणा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. वारणा नदीचे पाणी पात्राबाहेर पडून वाहत आहे.
एक मिनिट.